नमस्कार, कशा आहात सगळे? चला आज करायचं आहे मस्तपैकी कच्च्या टोमॅटोची भाजी. कच्चा टोमॅटो असतो की नाही, तो असं मस्त बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याची आपल्याला करायची आहे भाजी. बघू शकता हे भाजी आपण थोडंसं आता फोडणीला जिरे टाकूयात. जिरे तडतडले की कांदा, आणि हे आपलं आहे हिरवं वाटण, थोडंसं टाकते मी, काही टाकलं नाही टाकलं तरी चालते, आपली मर्जी. छान लागते याची भाजी पण मस्त. आणि त्याच्यामध्ये टाकायची आपली ही मटकीची डाळ, तुरीची नाही मटका किंवा मुगाची नाही, मटकीची टाकायची, छान चव येते. हे झालं. टाकायची टोमॅटो. आता मसाले टाकूयात. हळद, हळद काय चवीला नसते. धनेपूड, जिरेपूड आणि आपल्या आवडीनुसार तिखट किंवा चटणी बघू शकता टाकलेलं आहे इकडे. जास्त कांदा पण नाही भाजू द्यायचा, मीडियमवर करायचं, मीडियमवर झाला तरी चालतंय. हे टाकूया मस्त. मी चांगलं चिरून धुवून ठेवलेलं आहे. वा मस्त. कोथिंबीर टाकूया.
चवीनुसार मीठ. चला, हे होतंय. आता एक करायचं आपल्याला. ह्याच्या डाळीत कसं असतात, खडे असतात, म्हणून कसं करायचं. असला एखादा खडा तर खाली राहतो. ह्याला वेळणे म्हणतात, वेळाची डाळ. तशी टाकायची नाही. आणि मटकीच्या डाळीत असतोच असतो पांढरा खडा एखादा. ओके, आता मला बास एवढीच डाळ. तर ही डाळ आपण ही टाकायची. जर आवडत असलं तर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि नाही टाकलं तरी चालतंय. तर काही आता ही थोडीशी आंबट असते, म्हणून ज्याला आवडते त्यांनी साखर पण टाकायची. मस्त होती भाजी. आहे ती पण कोथिंबीर टाकते आणि आपण हे 10 मिनटं शिजवायची, खाण्यासाठी तयार होते. बघू शकता, अशी करायची मस्त ओल्या टोमॅटोची भाजी किंवा चटणी <laughs> करायची मस्तपैकी. कशी आहे, शिजवून घेते, मग तयार होणार खाण्यासाठी. चलो, करून बघा तुम्ही अशी. ठेवते आता, जरा झाकून ठेवते, मग शिजतंय. 10 मिनटं लागतात जास्तीत जास्त. वा.